आपण आज बनवणार आहोत नासकवणी कवळ्या दुधाचे. हे दूध, ऑर्गॅनिक गूळ, रवा, सुंठ आणि वेलायची. आपण करायला घेऊया. एक स्टीलचं पातेलं ठेवलं मोठं. दूध जास्त आहे ना, दोन लिटर. दूध उकळून घेऊया आता. रवा भाजून घेऊया. दोन लिटरला एक वाटीच रवा घेतलाय. कोरडाच भाजायचा, त्यात काही टाकायचं नाही. रवा भाजून झालाय आता. वेलदोडे आणि सुंठ बारीक करून घ्यायची पूड. जास्त करपवायचं नाही, अगदी थोडासा परतून घ्यायचा लालसर. तुमच्या इकडे याला काय म्हणतात माहीत नाही, पण इकडे नासकोनी म्हणतात कोल्हापूरच्या बाजूला. हे कवळ्या दुधापासून तयार केलं जातं. पहिल्या चिकाची वडी होते आणि दोन तीन दिवसाचं दूध असले की त्याचा हे असा हा प्रकार होतो. काही लोक असं प्लेनही करतात, पण इकडे कोल्हापूर साईडला रवा टाकतात. हे जाडशी अशी भरड करून घेतलेली याची वेलायचीची सुंठची पूड गेल्या. थोडं चाळून घेते हे दूध. बघूया इकडं आपलं. हे दूध आपोआप नासतं. ह्याला एक उकळी आले, ह्यात गुळ टाकायचा आहे. अजून उकळी आलेली नाही आहे, तोपर्यंत आपण हे चाळून घेऊया. आता सुंठ आणि वेलदोड्याची पूड चाळून घेतल्या. इकडे ते तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. आमच्याकडे तर नासकोनी म्हणतात. काही काही ठिकाणी कवळ्या दुधाची खीर म्हणतात. आमच्या कोल्हापूरकडे हे दूध वगैरे भरपूर मिळतं असं चिकाचं हे कवळं दूध. मग त्यामुळं आमच्याकडे कसं महिन्याला एकदा दोनदा होतंच. ही रेसिपी आम्ही सगळे करतो आणि सगळ्यांना आवडतं घरात खायला. खायलाही टेस्टी आहे. काही लोक प्लेन करतात, काही लोक ह्यात भातही घालतात, पण मी रवा भाजून घालते ह्यात. एकदा करून नक्की बघा तुम्ही.
हे जरासं हलवून घेऊया, खाली लागल. स्टीलचा आत पातेलं असल्यामुळं खाली गुळ लागतो. असं जरा हलवून घ्यायचे. प्लेनही करतात हे, पण एवढं चांगलं नाही लागत असं. काय जरा रवा टाकल्यामुळे त्याची जरा चव बदलते, त्यामुळे मी रवा टाकते. शिजलेला भातही ह्यात टाकतात. तर गूळ थोडंसं आप दूध तापले, त्यात आपण गूळ टाकून घ्या. हा ऑर्गॅनिक गूळ आमच्याकडे मिळतो कोल्हापूरला, बिना केमिकलचा. आम्ही हाच वापरतो. काही दुसराही गूळ वापरलं चालते, पण आम्ही तर हाच नेहमी असतो वा वापरायला आमच्याकडे. आता हे दूध बघा फुटायला लागले, म्हणजे नासायला लागले. आता ह्या वेळेला ह्यात रवा टाकूया आपण. रवा एकदम टाकायचा नाही, त्याच्या गाठी होतात. आता विलायची आणि सुंठीची पावडर टाकून घेऊया. हे असं असं नासलं जातं हे दूध, या पद्धतीने असं होतं.
हे झालं बघा.
ते कुठे खरवीस?
हे झालं बघा, आता पूर्ण तयारच झालं हे. गॅस बंद करून घेते. तयार झाले खरवीस. या खायला एकदा करून बघा. आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. हे झालं बघा.